म्हशी साडेनऊ लाखाला गेल्या,
साडेनऊ लाखाच्या चार म्हशी घेतल्या सगळं.
पण चार साडेचार लाखा साडेचार लाखाला दोन घेतल्या, पाच लाखाला दोन घेतल्या.
हां
पण ते घेताना लोक काय नावं ठेवली, एवढे किंमत असते का, एवढी असते का.
हां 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 बरोबर.
पण जेव्हा म्हशी इथं आल्या, परत त्या चारमध्ये आठ झाल्या, आठच्या बारा झाल्या, परत त्यातनं एक दोन कमी झाल्या, परत जसं गोटा वाढत गेला, जसं नाव वाढत गेलं, परत लोक म्हणाले बाबा यानं घालवलाय तेवढं कमवलाय, सध्या यानं म्हशी असं विकतंय.
हम्म. बरोबर आहे. हां.
म्हणजे लोकांची परत भावना बदलायला चालू झाली. हळजल्या वासरू जे असते ते वासरू त्यांच्या जवळ नसते, ते स्वतः हळजल्या ना म्हशी ते हात जे मालका म्हणजे ज्याने चाटवते ना त्याला ओळखते त्या म्हशी तिथं.
हम्म. बर. हम्म. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सोलापूर मंगळवेढा या हायवेवरती एक म्हशीचा गोठा आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण या दादाला विचारून त्या ठिकाणी म्हशींची संपूर्ण माहिती आणि म्हशीचा दिनक्रम कसा असतो आणि म्हशींसाठी त्या ठिकाणी चाऱ्याचं नियोजन कसं असतंय, त्यांचं दूध संकलन किती आहे, अशी थोडक्यात संपूर्ण माहिती आपण घेणार आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं हे ठिकाण कुठं आहे नेमकं?
मंगळवेढा हायवे ब्रिजच्या साईडला आहे.
हम्म. बर दादा, आपला परिचय?
आप सुदीप बाळासाहेब दुपारगुडे.
हम्म.
हे इथं साधारण जसं म्हणजे आधी वस्तीवर येत नव्हतो, जसं गवळार म्हशी म्हणजे पंढरपुरी जाते जेव्हापासून म्हशी केलेत तेव्हापासून म्हणजे इथं वस्तीवरच असतो आम्ही.
बर
म्हणजे नाद एक पंढरपुरी म्हशीचा थोडक्यात.
बर आता तुम्ही सांगितलं की पंढरपुरी म्हशी आणि नाद. आता तुमच्याकडे टोटल किती म्हशी आहेत?
टोटल आता सध्या तीस बत्तीस म्हशी आहेत
बत्तीस म्हशी सगळ्या पंढरपुरी आहेत का?
पंढरपुरी जातीच्या, बत्तीस म्हशी आहेत.
बर दादा, आता तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगचाल की आता एवढ्या बत्तीस म्हशी आहेत त्या, तर ह्या म्हशी बघून तुमचं प्रॉफिट कसं असतंय किंवा ह्यांचं दूध किती निघतंय, ह्यांना चारा कसा देताय, त्यांचा दिनक्रम कसा असतोय, जरा एक थोडक्यात सांगा मला.
पंढरपुरी जातीच्या म्हशी म्हणल्यावर त्या त्या मसरात दुधाचं काय असं दूध बी कमी असते आणि एखाद्या म्हशीला दूध बी जास्त असते आणि एखाद्या म्हशीचा नाद म्हणजे ते वेगळंच आहे.
बर.
कारण की ती म्हैस आता कोण म्हणते याने म्हैस घेतली अडीच लाखाला, त्या म्हशीला दूध आहे का, ती कसं काय पळते आहे का, असं म्हणजे लोकांचे प्रश्न असते ते.
हां हां हां
पण त्याला पारख त्याची जी माहिती असते ती व्यक्तीच तेवढ्या महाग वस्तू घेऊ शकतो.
बरोबर. हां बर बर.
नाहीतर दुसरं कोणी पण उठलं आणि आता जर चुकून मी एखाद्याला म्हणलं ही अडीच लाखाला मी म्हैस घेतली, त्यानं म्हणणार नाही.
हम्म.
म्हणजे त्याला जर त्या पंढरपुरी जातीतल्या म्हशीतल्या जर माहिती नसली तरी म्हणणार हिला कशाला अडीच लाख आणि तीन लाख, अडीच लाखात पाच म्हशी येते त्या डांगा.
हम्म. हम्म. बरोबर.
पण कसं आहे, ज्याला एखाद्याला तर नाद माहिती आहे किंवा त्यातली पारख माहिती आहे तोच माणूस हा पंढरपुरी जाती घेऊ शकतो, नाहीतर दुसऱ्या माणसांनाही काय पंढरपुरी जातीचं अजूनही माहिती नाही.
हम्म. बरं, आता दादा तुम्ही सांगितलं की अडीच लाखाला म्हैस त्या ठिकाणी आपण घेतोय, जी नाद आहे त्यालाच कळतंय. तर आता ही म्हैस ओळखाई कशी, ह्याचं थोडं म्हशीची पारख संदर्भात थोडं सांगा.
थोडक्यात सांगायला गेले तर आम्ही पण जे मंगळवेढ्यातले मान्यश्री महादू महादेव जाधव आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पहिला चार म्हशी आणल्या, पंढरपुरी जातीच्या चार म्हशी आणल्या पहिला.
बर. सगळ्या पंढरपुरीच आहे. हम्म.
मग तिथनं आम्हाला थोडा थोडा रिझल्ट आला. पहिला एक पाच सहा गुंठे होतं घास आपलं.
बर
मग तिथनं आपण जसं जसं आपल्याला त्या क्षेत्रातलं जरा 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 म्हणजे मोठ्या भावाला जसं कळत गेलं, म्हणजे मोठ्या भावाचं नाव यशवंत कांबळे आहे, मग त्यांना जसं जसं त्यातलं कळत गेलं तसं तसं चारच्या सहा झाल्या, सहाच्या आठ झाल्या, कधी थोडे एका दुसरी म्हैस शिकली, गिऱ्हाईक आली इकून टाकले.
बर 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 बर. हम्म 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 हम्म.
मग असं करत करत आता सध्याच्या पिरियडला तीस बत्तीस म्हशी आहेत.
बर.
पहिला काही दिवसाखाली भावाचं एवढं नाव बी नव्हतं, जसं आपलं म्हशी घेतलेत पंढरपुरी जातीच्या तेव्हापासनं अख्ख्या महाराष्ट्रात आणि कर्नाटकात फक्त आप्पा कोळी किंवा आप्पा मेंबर जरी सध्याच्या पिरियडला जरी म्हणलं बाबा त्या पोराच्या म्हशी एवढ्या, म्हणजे असं एक क्रेजच वेगळा आहे सध्या आप्पा मेंबर म्हणलं तर सध्या.
हम्म हम्म हम्म. बर बर. हम्म हम्म. बर बर. आता तुम्ही सांगितलं की क्रेज वेगळा आहे, मग ह्यांचं काय असं वैशिष्ट्य आहे की ही म्हणजे आता ती मी बऱ्यापैकी बघितलं की गाडी मागणं म्हशी पळणं वगैरे असं काय आपल्याकडे आहे त्या म्हशी?
हम्म आता या तीस बत्तीस म्हशीतली एका दुसरी सोडली तर सगळ्या पळणाऱ्या म्हशी आणि दुधाच्या म्हशी आहेत.
काय सांगताय?
हा,
म्हणजे सगळ्या सगळ्या म्हशी गाडीचा आवाज निघाला गाडी मागणं हलत नाही त्या.
गाडी गाडी मागणं हलत नाही त्या.
बर बर.
एखाद्या जर पळण जरी आलं तरी आम्हाला एखादा असं सणवार नाही, पण त्या पळणाचं एवढं येडं की ताण भूक लागत नाही थोडक्यात म्हणली तर.
हा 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 हा. म्हणजे हे बरं, आता तुम्ही सांगितलं की ही पळती त्या हे होती त्या, मग ह्यांचं दुधाचं कसं असतंय, दूध किती देते त्या काय?
दूध आता एखाद्या म्हशीचे आता कमीत कमी एक पाच पाच सकाळी पाच आणि संध्याकाळी पाच लिटर म्हशी पिळते त्या.
बर बर
एक पा पाच सहा पा पाच सहा महिने कंपल्सरी आपल्या खाऊ पिऊ घालण्यावरती आहे.
बर बर.
हा,
बरं दादा, आता मला एक सांगा की पाच सहा पाच सहा लिटर दूध देते त्या, आता ही तुमच्या पंढरपुरी म्हशी गाभण गेल्यानंतर किती काळ दूध देते त्या?
किमान किमान सहा महिने पाच पाच लिटर देते त्या, तिथनं कमी येते त्या जरा, म्हणजे आठ ते त्या असं नाही, तिथनं जरा दुधाला कमी येते त्या.
देते त्या. बर, मग आता तुम्हाला हां हां
एक एक दोन महिन्यात जरा आम्हाला पण सोडावं लागतंय, म्हणजे जरा दूध म्हणजे त्यांच्या अंगात कॅल्शियम बिल्शियम येण्यासाठी. तसं एक एक म्हशी पिळस तर का त्याचा बी काय विषय नाही, एक आठ दहा दिवस अगोदर तर.
हां हां. म्हणजे आता बऱ्यापैकी लोकांची समज असा आहे की काय म्हशी गाभण गेल्या का दूध देस बंद करते त्या, टांग मारते त्या, एका टायमावर येते त्या, असा काय प्रकार आहे का ह्यांचा?
एखाद्या म्हशीचं असते खोड तशी, तसं बी काय विषय नाही. एखादी म्हैस देते कडेपर्यंत दूध देते, एखादी म्हैस मध्ये थांबते, पण आपल्या तशा काय म्हशी नाही त्या.
हम्म हम्म
आपल्या म्हशी कडेपर्यंत दूध देते त्या, गाप गेले की कंपल्सरी दूध देते त्या, पाय बी मारत नाही त्या, काय नाही त्या.
हम्म. बर बर
सध्याच्या पिरियडला कमीत कमी आता सगळी मिळून पाच सहा जण म्हणजे चार जण आता मदत करतात. मदत म्हणजे कामाला, म्हणजे कामाला असं असल्यासारखं बाहेरलं काय नाही, सगळी जवळचे येतात.
बर बर. मग आता ही मदत करणारे तुम्ही आता सांगितलं चौघ जण आम्ही करतोय, तर ह्या चौघामधले म्हणजे असं बाहेरनं कामगार लावलेत का घरचीच लोक आहेत?
थोडक्यात असं कामाला पण मग आपण कधी कामगार असं धरलेच नाही त्या, म्हणजे भावाने कधी असं कामगार असं कुणाला धरलं नाही.
हां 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 हां.
हा, ते कामाला बाबा त्याला पगारी पुरतं ठेवावं, त्याच्या त्याच्या ह्याच्यानं काम करून घ्यावं असं कधी नाही.
हम्म
कधी यांना जरी आजारी बिजारी असली तरी आता स्वतः म्हणजे मोठ्या भावांची आई सहित आजी सहित येते तिथं. तसं काय अडचण असं सगळं घरगुती असल्यामुळे इथं काय कोण कामगार आहे, तुझं काम तू कर किंवा तू का आई वैरण आणि आणि असं काय नाही, सगळं मिळून मिसळून आहे.
हां हां हां. हम्म. काय नाही काय बर बरं दादा, आता आपल्याकडे बत्तीस म्हशी आहेत त्या सगळ्या पंढरपूर आहे. त्या म्हशींना चारा नियोजनासाठी शेती किती आहे तुमच्याकडे?
चारा आता कमीत कमी एकरभर घास गवत आहे आपला आणि कडवळ मका, म्हणजे एक ते एक वैरण आपण ठेवत नाही.
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
गुरांना बदलू एकूण चार एकर आहे.
एकूण शेती किती आहे? म्हणजे बत्तीस म्हशीच्या संगोपनासाठी तुम्ही चार एकर अं, वैरणीसाठी रान ठेवलेलं आहे.
चार एकर मधले आपण फक्त घास गवत जास्त म्हणजे हे करतो, नंतर कडवळ मका येईल तसं घालतो.
हम्म, हम्म. बर दादा, आता तुम्ही मला सांगितलं की घास गवत घास गवत, तर ही घास गवत चारल्यानं गाभणला काय अडचण येते का?
आपल्या तर दावणीवर काय अडचण नाही सध्या. एखाद्याचं असेल ते काय आपल्याला माहित नाही, पण आपण आता कमीत कमी दोन तीन वर्ष झालं आपल्याला तर काय अडचण नाही, नाही काय नाही नाही.
नाही, म्हणजे गाभण जायला काय अडचण नाही. बरं, आता सगळ्यात महत्वपूर्ण ही गोष्ट अशी येते की गाभण म्हणल्यावर ब्रिडिंगचा विषय आला.
हम्म.
मग ब्रिडिंगसाठी ही सगळ्या डॉक्टरकडनं पंढरपुरी म्हशी भरवताय का ह्याच्यासाठी ब्रिडिंगला काय रेडा वगैरे तुमच्याकडे आहे?
आपल्याकडे एक पंढरपुरी जातीचा प्युअर हलगट आहे.
हाय.
हाय,
बरं, कसं आहे दाताला ते?
दाताला आत्ता चौसा आहे.
चौसा आहे. बरं, मग त्याचं आता तुमच्या तुमच्या म्हशी ही करताय का बाहेर पण?
नाही ज्यांना म्हणजे असं हल्या बघितले ज्याला कळतंय त्याने लय लांब लांब ना म्हशी आणतात आपल्या इथं.
बर बर बर.
म्हणजे डोणगाव, बेलाटी, पाथरी हे जे आहेत ना ते जवळचे येऊन
हम्म हम्म. हा हा, म्हणजे आसपासच्या पंचकृषीतले जी लोकांना ज्यांना माहीत झालेलं आहे बाबा ह्यांच्याकडे पंढरपुरी जातीचा प्युअर रेडा आहे, तर ती लोक आवर्जून आपल्याकडे म्हशी भरवायला येते ती.
माहीत आहे येते.
बर दादा, आता विषय शेतीचा झाला, दुधाचा, आता मला महत्वपूर्ण विचारायचं आहे की दूध संकलन किती असते तुमचं?
दूध संकलन आपलं सकाळी सहाला कामं चालू होते, सात ते नऊ पर्यंत धारा असते आपल्या.
बर. हम्म.
दोघ जण पिळतात फक्त, मोठा भाऊ आणि छोटू म्हणून एक आहे ते पण भाऊ आपला, त्याने दोघ जण पिळते.
बर. हम्म.
मग किमान किमान एक आता सध्याच्या पिरियडला एक पासष्ट ते सत्तर लिटर दूध आहे
पासष्ट ते सत्तर लिटर दोन टायमाचं मिळून.
दोन
बरं, आता ही एवढं दूध काढायसाठी तुम्ही सांगितलं की एक छोटू म्हणून लहान भाव आणि मोठा भाव, ही दोघं करत असताना ह्यांच्याकडे काय मशीन आहे का हातानच काढते ती?
हम्म. मशीन वगैरे काय आपण वापरत नाही, हाताने धारा काढते.
बरं, आता ती बरी लोक म्हणते एवढी टेक्नॉलॉजी निघाली मशीनी आहेत, धाराच्या मशीन, तुमच्या डोक्यात अशी संकल्पना आली नाही काय?
नाही नाही, आपल्या पंढरपुरी जातीच्या म्हशी आहेत त्या, आणि आपल्याला काय ते म्हणजे झाप्पर म्हशी जे जाती आहेत त्यांना जे मशीन वापरत तसं आपण हातावर म्हशी असतात आपल्या सगळ्या.
बर बर.
ती मशीन लावून धार काढण्यात अर्थ नाही, कारण की सगळ्या म्हशी हळजल्या वासरू जे असते ते वासरू त्यांच्या जवळ नसते, ते स्वतः हळजल्या ना म्हशी ते हात जे मालका म्हणजे ज्याने चाटवते ना त्याला ओळखते त्या म्हशी, तिथं मशीन लावायचं काय हेच नाही
हम्म हम्म हम्म. बर. हम्म. हा हा हा, म्हणजे वासरू जलमल्या जलमल्याच ती बाजूला करून मग मालकांनाच त्या ठिकाणी चाटवून त्या मालकाच्या सवयीच्या.
बाजूला. हा, मालकाच्या सवयीच्या होत्या त्यांच्या हातावर पडते थोडक्यात म्हणलं तर.
हा हा हा, म्हणजे वासरू नाही जरी सोडलं तर.
हा, नाही जरी सोडलं आणि ते इथनं जरी त्यांनी घरी गेले आणि एक तासा दोन तासानं आले नाही इथं वस्तीवर, त्यांना बघितल्यावर म्हशी उठून वरडायला चालू करते मतान.
हा. हां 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 म्हणजे तो जिव्हाळा निर्माण होतो ऑटोमॅटिक.
जिव्हाळ्या निर्माण. थोडक्यात आता घरी आई वडिलाचं आणि लेकरांचं कसं हे असते ना, तसे एक या गुरात आणि मालकाच्यात एक हे आहे, माय लेकराचं प्रेम आहे.
हम्म. म्हणजे माय लेकराचं एक प्रेम तयार आहे. बर बरं दादा, आता तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीनं सांगताय तर सुरुवात कशी केली तुम्ही? किती म्हशी होत्या, कुठून आणल्या, काय ह्याच्या संदर्भात थोडं सांगा.
आपले सुरुवातीला मोठा भाऊ पहिला गायरा आणि बैलाचा नाद होता.
बर
मग असंच एक दिवशी म्हणजे मोठ्या भावाच्या एक म्हणजे असं आम्ही मंगळवेढ्यात म्हशी बघायला गेलतो.
बर
मग त्या टायमाला त्या मार्गदर्शकाने महादेव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या भावाने त्यांच्याकडनं सल्ला घेतला, असं असं मी सध्या बैल करालो, त्यात गायरात उत्पादन एवढं आहे. मग त्यांनी एक हे सांगितलं, तू एक चार म्हशी कर, त्यातनं बघ तुला काय म्हणजे जरा वेगळं जर काय वाटलं किंवा तू त्यातनं काय कमवला तर अजून आपण पुढचं पाऊल घेऊ, नसलं तर तुला नाही पटलं तर हाय तुझ्या तुझ्या मार्गात तू पुढे तर जा.
हम्म. बर हम्म बर बरोबर बरोबर. हम्म.
मग त्या हिशोबाने पहिल्या चार म्हशी घेतल्या भावाने, पंढरपुरी जातीच्याच घेतल्या.
चार सगळ्या पंढरपुरी. ते कितीला आणल्या होत्या?
ते घेताना म्हणजे जरा पहिल्या स्टार्टिंगला घेतलेल्या म्हशी, मग तिथनं एक जोड घेतला पाच लाखाला,
हम्म. म्हणजे दोनच म्हशी पाच लाखाला घेतल्या.
पाच लाखाला घेतल्या.
सुरुवाती या चार म्हशी कितीला घेतल्या होत्या?
सुरुवातीच्या चार म्हशी साडेनऊ लाखाला गेल्या.
साडेनऊ लाखाच्या चार म्हशी घेतल्या सगळं. हां
पण स चार साडेचार लाखा साडेचार लाखाला दोन घेतल्या, पाच लाखाला दोन घेतल्या. पण ते घेताना लोक काय नावं ठेवली, एवढे किंमत असते का, एवढी असते का.
हां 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 बरोबर.
पण जेव्हा म्हशी इथं आल्या, परत त्या चारमध्ये आठ झाल्या, आठच्या बारा झाल्या, परत त्यातनं एक दोन कमी झाल्या, परत जसं गोटा वाढत गेला, जसं नाव वाढत गेलं, परत लोक म्हणाले बाबा यानं घालवलाय तेवढं कमवलाय, सध्या यानं म्हशी असं विकतंय.
हम्म. बरोबर आहे. हां
म्हणजे लोकांची परत भावना बदलायला चालू झाली.
बरोबर.
पहिल्या स्टार्टिंगला नावं ठेवले त्या टायमाला म्हणजे जरा खचल्यासारखं झालं भावाला पण, बाबा लोक आपल्याला येईल ते असं सांगाले तर.
हम्म. हम्म.
मग आता सध्या असं एक हे आहे की कुठे बी महाराष्ट्रात, कर्नाटकात किंवा बाहेर इथं सोलापुरात कुठे बी जावा बाबा, असं सध्या फोन येते. आज जर कुठं पळण असलं, आप्पा दोन म्हशी आणा, सदर ठेवलाय मोठा, म्हणजे असं बाहेर ना तर सध्या क्रेज आहे नावाला सध्या.
बर हां हां हम्म.
पण जेवढं घालवले तेवढं कमवले, कमी दिवसात म्हणजे असं नाव मोठं झाले.
बरोबर. हम्म. तर मित्रांनो, आवड, छंद आणि एक प्रकारचा नाद मानायला हरकत नाही. यांनी अतिशय म्हणजे सुरुवाती या काळामध्ये बऱ्याच जणांनी जरी नावं ठेवली असली तरी आता त्यांनी करून दाखवले. त्यामुळं कुठलीही गोष्ट यशस्वी झाल्याशिवाय कोणी आपल्याला चांगलं म्हणत नसते.
चांगलं म्हणत
त्यामुळं आता ही यशस्वी झालेली आहे, त्यामुळं कुठल्या गोष्टी काय अडचण नाही.
पुढचं
दूध असेल ते पासष्ट ते सत्तर लिटर ह्यांचं संकलन आहे. परत झालं तरी एक ब्रिडिंगसाठी रेडा पण आहे. बाकी गोष्टी जर बघायला गेलं तर गोट्यावरती साफसफाई, स्वच्छता, वैरणीचं नियोजन, ज जनावराची घडण वगैरे एकदम चांगली सदृढ आहे. तर मित्रांनो, बरं आता मला अजून एक प्रामुख्याने तुम्हाला विचारायचं, जरा थांबतो मी.
आता ही जर नवीन एखादा शेतकरी आहे, समजा त्याला म्हशी घ्यायची त्या, तर तुमच्याकडनं काय म्हशी मिळतील का समजा विकत?
विकत मिळतील, पण ज्यांना या म्हणजे पंढरपुरी जातीतलं पूर्ण म्हशीचं जी माहिती आहे तोच माणूस स्टार्टिंग करायचं म्हणलं तर इथनं करू शकतो.
हम्म. हां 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 हां
नाहीतर आज सकाळची गोष्ट आहे, कर्नाटकवरून म्हणजे जाता जाता म्हशी वडल्यावर थांबलेले आलते.
हां बर बर
मग त्यांनी ते त्यांना ते वासरू आवडलं, त्यांनी पूर्ण गोटा फिरले, त्यांना विचारलं, त्यांना आपण साधारण एक किंमत सांगितलेली, त्यांनी त्या किमतीला ऐकले जरा, म्हणजे त्यांना ते हसले, एवढी वासराची किंमत असते का?
बर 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 हां असते का? हां, किती सांगली दादा किंमत?
मग किंमत वासराची सव्वा लाख सांगितलेली.
बरोबर आहे. हां.
मग त्याने त्याच्यावर त्यांना हसले त्याने.
हम्म.
मग नंतर ना म्हणले एवढी किंमत असते का? मग त्या टायमाला इथं दावणीवर अजून भाव नव्हता.
हम्म. बर बर बर
त्या टायमाला मधल्या म्हणजे बारक्या भावाने सांगितलेलं त्या अमरनं, म्हणले प सव्वा लाख आले तर द्यायचं.
हां हां बरोबर आहे. हां.
त्यानं फोन लावून विचारलं भावाला.
हम्म.
मग त्या टायमाला त्याने म्हशीची वासराची किंमत सव्वा लाख सांगायला, म्हशीची किंमत किती सांगितलं या दृष्टिकोनाने त्यानं पुढचं काय विचारलं नाही.
विचारलं. हां,
म्हणजे असं कळणाऱ्याच्या म्हणजे घेण्यात त्याला त्यातलं पूर्ण माहिती राहिलं तरच तो माणूस घेऊ शकतो, नाही तर डायरेक्ट पंढरपुरी जातीच्या प्युअर म्हशी घेणं एखाद्या माणसाचं हे नाही.
नॉलेज पाहिजे. हम्म, हम्म. बर, आता जो ब्रीडिंगसाठी तुमच्याकडं जो रेड आहे तो ह्या मशीनचाच आहे का बाहेरनं आणलाय तुम्ही?
नाही, बाहेरचाच घेतलाय विकत आपण, पण तो पण महागच घेतला आहे आपण, दोन लाखाला घेतलाय.
हं, कितीला घेतला ते? दोन लाखाला घेतलाय. बर, त्याच्यामध्ये काय असं वैशिष्ट्य आहे आता दोन लाख तुम्ही दिलं म्हणताय?
आईची पैदास चांगली आहे. म्हणजे आता त्याच्यावर कसं असं सांगू थोडक्यात, आता त्या म्हणजे मूळ त्या हलगटाचे आई आणि वडील हे नावाजलेले जर असले, म्हणजे मोठ्या ह्याच्यातले किंवा नावाजलेले जर असले तर त्याची कुठली बी रेडी असू दे किंवा हलगट असू दे, ती चांगल्या किमतीनेच जाते.
हम्म. हां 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 बर. हां. बर बर
आणि म्हशीला दूध असेल त्या हलगटाच्या आईला, म्हणजे असं त्याच्यावरनं त्या म्हणजे एखाद्या वस्तूची व्हॅल्युएशन कसं होते ना, तसं त्याच्या ते हलगट आणि म्हशीच्या ह्याच्यावरनं हल्याची किंमत होते.
हम्म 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 हम्म. हां हां म्हणजे त्याचे जे ब्रिडिंग होतंय त्याच्यावरतीच ते पुढली पैदास होते.
हां हो.
पण दादा आता अजून एक मला महत्त्वपूर्ण विचारायचं होतं की ह्या आता ह्या रेड्यापासून जी तुमची ब्रिडिंग झालेली आहे त्याची तशी खाली पडते ती का वासरं?
आपण कमीत कमी एखादं वासरू जरी त्या हल्याचं जरी झालं तरी वीस पंचवीस हजार रुपयाच्या खाली विकत नाही.
हम्म. विकत नाही म्हणजे क्वालिटीज निघतंय म्हणा.
म्हणजे झाल्या झाल्याच वीस पंचवीस हजार रुपयाला आपण वासरू देतो कमीत कमी.
हां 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 बरोबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पंढरपुरी नाद काय सोपा नाही आणि ज्याला ज्यातली माहिती आहे त्यांनीच ती व्यवसाय करू जाणं. शेतकरी मित्रांनो, आज आपण आज आपण या ठिकाणी येऊन संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली मुलाखत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि दादानं वेळात वेळ काढून त्यांचं तसं तर आता वैरण वगैरे टाकायचा वेळ झालेला आहे, त्यातून वेळात वेळ काढून आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती दिली. आणि पंढरपुरी नाद काय असतो ते अगदी त्यांच्या त्यांच्या भाषा शैलीमध्ये चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपण यांचे आभार मानू आणि त्या ठिकाणी इथंच थांबू. धन्यवाद. धन्यवाद दादा.
धन्यवाद.